लाल भोपळ्याचे घारगे करताना बरेचदा प्रश्न पडतो, भोपळ्याचे प्रमाण किती असावे, गूळ किती घ्यायचा, त्या अंदाजाने पिठाचे प्रमाण काय असावे. पण आज आपण इतके मस्त खुसखुशीत घारगे कसे तयार करायचे याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, Jaya's Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत. त्यासाठी इथे मी केशरी रंगाचा लाल भोपळा घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून त्यातील पाणी निथळून घेतले आहे. या भोपळ्याच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. या बिया चमच्याने सहज निघतात. सर्व बिया काढून घेतल्या आहेत. चमच्याने या बिया सहज निघाल्या आहेत. आता आपल्याला या भोपळ्याच्या साल न काढता फोडी करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये तळाला थोडेसे पाणी घालून एका भांड्यामध्ये भोपळ्याच्या फोडी ठेवून शिजवून घ्यायच्या आहेत. भांड्यामध्ये अजिबात पाणी घालायचे नाही. भांड्यावरती झाकण ठेवायचे आहे. भांडे जर झाकले नाही तर पाण्याची वाफ त्या भांड्यामध्ये पडेल व भोपळ्यामध्ये जास्तीचे पाणी होईल. आता मध्यम आचेवरती कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतरच भोपळा कुकरमधून काढून घ्यायचा आहे. भोपळा चांगला शिजलेला असला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. आता आपल्याला या भोपळ्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. साली बघा अगदी सहज अशा निघतात. भोपळ्याचा गर जरा सुद्धा वाया जात नाही. अशा पद्धतीने सर्व भोपळ्याच्या साली काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला हा भोपळा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा आहे. भोपळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच स्मॅशरने स्मूथ असा भोपळा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता स्मॅश केलेला भोपळ्याचा गर मी या कपामध्ये काढून घेतला आहे. हा पाऊण कप इतका भरला आहे. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा भांड्यानेही गर मोजून घेऊ शकता. एक वाटी गर असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. जेवढा गर तेवढाच गूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता इथे मी जेवढा भोपळ्याचा गर घेतला आहे तेवढाच गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता गूळ भोपळ्याच्या गरामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये एक चमचा जायफळ व वेलचीची पावडर घालून घ्यायची आहे. आता गूळ चांगला विरघळेपर्यंत आपण पीठ काढून घेऊयात. इथे मी पाऊण कप भोपळ्याच्या गराला दीड कप गव्हाचे पीठ घेतले आहे.
त्यामध्ये अर्धा कप रवा घेतला आहे व दोन चमचे भरून बेसन घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आणि हे पीठ चांगलं मिसळून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे घाऱ्यांना छान खमंगपणा येतो व रवा घातल्यामुळे मस्त खुसखुशीत असे घारगे तयार होतात. आता आपले सर्व मिसळून दोन कप इतके साहित्य झालेले आहे. त्याप्रमाणे आपण एका कपाला एक चमचा याप्रमाणे दोन चमचे तूप चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते मोहन आपल्याला गरमच पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. चमच्याने चांगले मिक्स करून आता हे सर्व कोरडे पीठ हाताने चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. त्यातील घातलेले तुपाचे मोहन सर्व पिठाला चांगले लागले गेले पाहिजे. सर्व पिठामध्ये मोहन व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच हा असा पिठाचा मुटका करून घ्या पाहायचा आहे. जर असा मुटका तयार होत असेल तर आपले पीठ चांगले तयार झाले, म्हणजेच तुपाचे मोहन बरोबर झाले असे समजावे. आता हा लाल भोपळा आणि गुळाचं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला यामध्ये अगदी गरज वाटली तरच पीठ किंवा थोडेसे पाणी वापरू शकतो, कारण काही गहू जुना असतो किंवा नवीन असतो, पिठाचं प्रमाण मागे पुढे होऊ शकते. आता माझे पीठ जास्त घट्टसर झाले आहे, त्यामुळे मी इथे थोडेसे दोन ते चार चमचे पाण्याचा वापर करून घट्ट असे पीठ मळून घेतले आहे. आता हे पीठ चांगलं मळून घेतले आहे. यामधला रवा चांगला फुलला जावा याकरता एक पाच ते दहा मिनिटे पीठ झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर रवा सुद्धा यामध्ये चांगला फुलला जातो आणि मिश्रण आधीपेक्षा थोडंसं घट्टसर होते. आता हे चांगलं एकदा मळून घ्यायचं. पीठ हे जास्त पातळ नसावे, त्यामुळे घारगे तेलकट होतात. त्यामुळे असे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मोठी चपातीसारखी पोळी लाटून घेतली तरी चालेल. दहा मिनिटानंतर रवा सुद्धा त्यामध्ये चांगला फुलला जातो आणि मिश्रण आधीपेक्षा घो-, थोडंसं घट्टसर होते. आता हे एकदा मळून घ्यायचं. पीठ हे जास्त पातळ नसावे, त्यामुळे घारगे तेलकट होतात. त्यानंतर असे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला मोठी चपातीसारखी पोळी लाटून एखाद्या झाकणाने किंवा वाटीने जरी छोटे छोटे घारगे तयार केले तरीही चालेल, किंवा या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घारगे लाटले तरी चालेल. घारगे जर पोळपाटाला चिटकत असतील तर थोडेसे गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. आता हे घारग्यांना थोडेसे असं खसखस लावून घेणार आहोत. वरून लाटण्याने थोडेसे खसखस दाबून बसावे याकरता लाटणे थोडेसे वरून फिरवावे. इथे छान दिसावं म्हणून मी खसखस लावली आहे. तुम्ही जरी खसखस लावली नाही तरीही चालेल. हे आता सात आठ घारगे या पद्धतीने लाटून घेणार आहोत. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही असे मी घारगे तयार करून घेतले आहेत. इथे तेलही चांगलं मध्यम आचेवरती गरम करून घेतलं. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर हा बघा घारगा मस्त असा वरती फुगून वर येतो. मध्यम आच का ठेवायची? घारगे छान खुसखुशीत व्हावेत. यामध्ये गूळ असतो त्यामुळे घारग्याचा रंग पटकन बदलतो आणि आतून ते कच्चे राहतात. म्हणून आपल्याला घारगे लहान ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. मस्त असा सोनेरी रंगावर घारगे तळून घेतले आहेत. गॅसची आच सारखी लहान किंवा मोठी करायची नाही. आपण जे प्रमाण वापरले त्यामुळे घारगे अगदी खुसखुशीत तयार होतात. आदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी घारगे हा उत्तम पर्याय आहे. यामध्ये लाल भोपळा वापरला आहे त्यामुळे हे घारगे पौष्टिक होतात. सगळेच घारगे तांबूस रंगावर असे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी ह्या घारग्यांचा आवाज दाखवते आणि ह्या टेक्स्चरवरून तुम्हाला समजलंच असेल, अतिशय खुसखुशीत घारगे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घारगे नक्की तयार करून बघा आणि तुमचा अनुभव शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.